मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आल्याप्रित्यर्थ गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं मरीआई चौकात लाडू वाटून जल्लोष करण्यात आला.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आल्याप्रित्यर्थ सोलापुरातील गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं मरीआई चौक इथं लाडू वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, महाराष्ट्र प्रदेश भाजप कार्यकारी सदस्य हेमंत पिंगळे, धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक श्याम गांगर्डे, विद्यार्थी सेना विद्यापीठ प्रमुख जिल्हा प्रमुख लहू गायकवाड, गवळी वस्ती गृहनिर्माणचे चेअरमन चंद्रकांत पवार, मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर जगताप, अरुण घुले, वामन वाकचौरे, विष्णू जगताप, संदीप काशीद, अरविंद गवळी, शेखर कवठेकर, तात्यासाहेब पवार, सूरज काशीद, बबलू जगताप, बाळासाहेब घुले, दादा गांगर्डे, मनोज जगताप, विजय घुले, शंकर घुले, सुनील कदम, सचिन कदम, बाळासाहेब जगताप, दिनेश जगताप, वैभव जगताप, सुधीर आसबे, बजरंग कदम, गुंडू काळे, किरण जाधव, ईश्वर अहिरे, शिरीष चव्हाण, शशिकांत भुसारे, दादा गरड, नागनाथ पवार, हनुमंत गायकवाड, जयवंत गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी हेमंत पिंगळे यांनी मरीआई चौकाला मनोज दादा जरांगे सर्कल नामकरण करण्याचा प्रस्ताव महापालिकेकडे देण्याची विनंती मंडळाला केली. याप्रसंगी बोलताना सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार म्हणाले की, याप्रसंगी सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार आणि राजन जाधव यांनी तसंच गणेश देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.